गुरुकुल शाळेने मोहनपुरमच्या मागील नाल्यामध्ये केलेलं बांधकाम अतिक्रमण आणि प्रस्तावित विकास आराखड्याप्रमाणे 12 मीटरचा जो डीपी आहे त्या डीपीला त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी बांधकाम करून अतिक्रमण जे केलेलं आहे त्या अतिक्रमणाबाबत 2019 पासून सुरेश चव्हाण आणि रहिवासी हे त्याचा पाठपुरावा करत आहेत, परंतु त्या पाठपुराव्याला यश अद्यापही लाभलेलं नव्हतं. शेवटी आगरी सेनेला आपल्या पद्धतीने तिथे उतरावं लागलं आणि आगरी सेनेच्या माध्यमातून आम्ही जो पाठपुरावा केला त्या पाठपुराव्याचा कुठेतरी शासनाने त्याचा संदर्भ घेऊन आणि आज अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी एक बैठक बोलवून अधिकाऱ्यांना अतिक्रमण त्वरित हटवण्याचे आदेश पारित केलेले आहेत. परंतु मी प्रशासनाला एकच इशारा देईन की हे अतिक्रमण येत्या 24 तारखेपर्यंत जर हटवलं गेलं नाही तर आगरी सेना एक मोठं उग्र आंदोलन उभारेल आणि आमरण उपोषण उभं करेल. परंतु उपोषण करताना कैलासनगर भागात देखील असंच नाल्यामध्ये एक अतिक्रमण झालेलं आहे. दोघंही मिळून संयुक्तिकरित्या एक वेगळ्या पद्धतीने आमरण उपोषण आम्ही नाल्यामध्ये बसून करणार. आमचा जीव गेला तरी बेहतर, परंतु अतिक्रमण हटलं पाहिजे, हा आमचा शासनाला इशारा आहे. धन्यवाद.